उरण मोरा येथे महर्षी वाल्मिकी जयंती उत्साहात साजरा. Raigad O V News, Uran दी चौदा, विठ्ठल ममताबादे. भारतीय वाल्मिकी समाजाच्या वतीने प्रथमच उरणमधील सिद्धार्थनगर मोरा येथे महर्षी वाल्मिकी भगवान यांची वाल्मिकी जयंतीच्या निमित्ताने रॅली काढण्यात आली. वाल्मिकी महाराजांची भगवान भूमिका हरपाल चांद्रू वाल्मिकी यांनी साकारली. लवची भूमिका अद्विक प्रमोद वाल्मिकी या लहान मुलांनी आणि कुशची भूमिका देवेश जितू वाल्मिकी या चिमुकल्याने पार पार पाडली. महर्षी वाल्मिकी महाराजांची रॅलीमध्ये मोठ्या संख्येने वाल्मिकी समाज बांधवांनी व महिलांनी भाग घेऊन आपली उपस्थिती दाखवली व वाल्मिकी महाराजांची भगवान रॅली कोणालाही त्रास न देता यशस्वीपणे पार पाडली. लहान मुलांसाठी सांस्कृतिक डान्स व लकी ड्रॉचा कार्यक्रम घेण्यात आले आणि आलेले सर्व पाहुणे व वरिष्ठ पदाधिकारी यांचा सन्मान करण्यात आले. कियारा रवी गोहेर या चिमुकलीने नशामुक्ती या विषयावर आपले विचार मांडून सर्वांचे मन जिंकले. वाल्मिकी समाजाचे गौरव असलेल्या सर्व शिक्षित वर्ग, सर्व मुलांचा सन्मान करण्यात आले. ज्यांनी उत्कृष्ट डान्स केला त्यांना पारितोषिक देण्यात आले. माया राजेंद्र गुदरिया, संगीता बिन्नू गुदरिया, पूनम सूरज वाल्मिकी, जागृती सुनील पारचा, लक्ष्मी छोकर, विजय पाली, संतोषी वाल्मिकी, मंतोष वाल्मिकी, मुरारी वाल्मिकी, सुनील परचा, प्रेमपाल, सुरेश शर्मा, सूरज वाल्मिकी, सेक्रेटरी जोगिंदर सिंह, कार्याध्यक्ष अजय वाल्मिकी, महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे सुनील वाल्मिकी यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. वाल्मिकी समाजाचे अध्यक्ष बंटी वाल्मिकी व खजिनदार समीर पारचा यांनी कार्यक्रमाचे उत्तम आयोजन नियोजन केल्याने उपस्थित सर्व मान्यवर समाज बांधवांनी त्यांचे आभार व्यक्त केले आणि शॉल आणि श्रीफळ देऊन सन्मानित केले. जागृती सुनील पारचा यांनी वाल्मिकी समाजाला संबोधित करून एकजूट राहण्याचे आवाहन केले. माया राजेंद्र गोदरिया यांनी आपल्या गोड आवाजाने सुंदर असा एक गाणे बोलून सर्वांना मंत्रमुग्ध केले. लकी ड्रॉचा प्रथम पारितोषिक सूरज वाल्मिकी यांनी पटकाविले. दुसरा बक्षीस कविता चव्हाण हिने पटकाविले. उरण वाल्मिकी समाजाच्या वतीने सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा यावेळी देण्यात आले. एकंदरीत महर्षी वाल्मिकी जयंती उरण मोरा येथे मोठ्या उत्साहात, उत्तम प्रतिसादात संपन्न झाली.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.